1962, 1967 आणि 1971 या मतदारसंघातल्या पहिल्या तीन निवडणुकांमध्ये तीन वेगळे खासदार निवडून आले. एकच गोष्ट कॉमन होती, तिन्ही खासदार काँग्रेसचे होते. मग पुनर्रचना झाली आणि हा मतदारसंघ पुन्हा अस्तित्वात यायला 2009 पर्यंत वाट पाहावी लागली. मग लोकसभा निवडणुका आल्या आणि सीट लागलं पुन्हा एकदा काँग्रेसचं. साहजिकच या मतदारसंघाला काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणूनच ओळखलं जाऊ लागलं. इथं असलेले पॉकेट्स, मतदार आणि समीकरणं सगळं काही काँग्रेसच्या बाजूनं जुळून येत होतं. 2014 साली आलेल्या मोदी लाटेत काँग्रेसच्या हातून हा बालेकिल्ला निसटला. भाजपनं इथं एक नाही दोन टर्म विजय मिळवला. या दोन टर्म मध्ये इथं काँग्रेसचा आमदारही राहिला नाही आणि यंदाच्या जागा वाटपात काँग्रेसकडून सीट निसटली. पण म्हणून भाजपसाठी वाट सोपी झाली का? तर नाही. भाजपनं आपले उमेदवार कपिल पाटील यांचं तिकीट तिसऱ्यांदा रिपीट केलं, पण शरद पवार गटानं इथून बाळ्यामामा म्हात्रेंना उमेदवारी दिली आणि bhiwandi lok sabha मतदारसंघाची जागा रेसमध्ये आली. आता जागा रेसमध्ये आणली म्हणजे काय केलं, तर बाळ्यामामा हे आगरी समाजातले, तगडा जनसंपर्क असलेले आणि राजकारणात मुरलेले, त्यामुळं भिवंडी वन साइड होणार नाही हे तर नक्की झालं. पण तरीही बाळ्यामामांपुढं आव्हान होतच, कारण काँग्रेसची नाराजी, महायुतीची ताकद आणि मतदानाचा टक्का सगळ्याच गोष्टी चर्चेत होत्या. त्यामुळं कमळ चालणार अशा चर्चा होत्या. पण या चर्चा सध्या बदलल्या आहेत. ही जागा कट टू कट आली आहे म्हणून. नेमकं असं काय घडलं की भिवंडीतून तुतारीचा आवाज वाढणार या चर्चांना उधाण आलं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आधी बघू बाळ्यामामांपुढं आव्हानं कोणती आहेत. तर भाजपची ताकद आणि त्याला मिळालेली महायुतीची जोड. 2009 मध्ये इथून भाजपचा एक आमदार निवडून आला होता. 2014ला ही संख्या 3 वर गेली आणि आता महायुतीमुळं हे पॉकेट 5 आमदारांचं आहे. साहजिकच ग्राउंडवरची पूर्ण सिस्टीम भाजपकडे आहे. त्यातही कल्याणला लागून आणि ठाणे जिल्ह्यातच येत असल्यानं इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा फोर्स आहे. राष्ट्रवादीचे एकमेव आमदार अजितदादांसोबत आहे. त्यामुळं कागदावर तरी भिवंडीत महायुती स्ट्रॉंग आहे. पुढचं आव्हान चर्चेत आलं शरद पवार गटाचा फोर्स किती. आता जागा वाटपात शरद पवारांनी काँग्रेसकडून ही जागा खेचून आणली ती बाळ्यामामांसाठीच. पण इथं शरद पवार गटाचं केडर मर्यादित स्वरूपात असल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळं शरद पवारांनी वैयक्तिक ताकद राखून असलेल्या बाळ्यामामांना मैदानात उतरवलं. पण प्रचाराची पहिली फेरी पार पडली तरी शरद पवार गटाच्या नेत्यांकडून भिवंडीत फारसा जोर नव्हता. त्यातही स्वतः शरद पवारांनी आपली पूर्ण ताकद बारामती, माढा, सातारा आणि मित्रपक्षांसाठी सोलापूर, धाराशिवमध्ये लावलेली. त्यामुळं इकडचं गणित बाळ्यामामा एकटे सोडत होते असं सांगण्यात आलं. मतदारसंघात आमदारांची ताकद नसताना याआधी म्हणावा तसा प्रभाव नसताना मिळालेली जबाबदारी आणि नवं चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आव्हान बाळ्यामामांसमोर आहे, ज्यात काँग्रेसची नाराजी कपिल पाटलांच्या पथ्यावर पडणार असं बोललं जात होतं. त्यामुळं जागा खरंच किती रेसमध्ये आहे, कमळापुढं तुतारी चालणार का, हे प्रश्न चर्चेत होते. पण चर्चांचा नूर बदलला तो तिसऱ्या टप्प्यात झालेल्या इलेक्शनमुळं. कशामुळं तर मुद्दे वाईज सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे वातावरण. 2014 मध्ये काँग्रेसचा बालेकिल्ला भेदून भाजपची सीट लागली ती मोदी लाटेमुळे आणि मुंबईच्या शहरी भागात भाजपनं काँग्रेस सकट सेनेलाही धक्का देऊन वाढवलेल्या आपल्या प्रभावामुळं. पण आता ही समीकरणं काहीशी बदलली आहेत. मुंबईत मोदी लाटेपेक्षा ठाकरेंची सहानुभूती चालतेय असं सांगण्यात येतंय. शरद पवारांचं चिन्ह, त्यांचा फोर्स माढा आणि साताऱ्यामध्ये जोरदार चालला असं बोललं जातंय. तर बारामती ही तुल्यबळ झाल्याची चर्चा आहे. हेच पश्चिम दक्षिण महाराष्ट्रात भाजप बॅकफुटला जाणार का अशी चर्चा लोकांमध्ये असल्याचं अनेक विश्लेषकांकडून सांगण्यात येत आहे. आता या चर्चा विचारात घेतल्या आणि त्यावरून अंदाज काढायचं म्हणलं तर मागच्या दोन टर्म प्रमाणे वन साइड भाजपचं वातावरण नाहीये असं सांगण्यात येतंय. ही गोष्ट तिसऱ्या टप्प्यानंतर अधिक ठळकपणे दिसून आल्याचं बोललं जातंय, ज्याचा इफेक्ट भिवंडीत दिसू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे उमेदवारांचा वैयक्तिक करिश्मा, पक्षफूट, युती आघाडीची बदललेली समीकरणं यामुळं पक्षाचं एक गठ्ठा मतदान मिळवणं कठीण आहे. नेते आणि कार्यकर्त्यांप्रमाणे मतदारही विभागले गेलेत. पण ज्या उमेदवारांचा वैयक्तिक करिश्मा चांगला आहे, मतदारांमध्ये क्रेज आहे, त्यांना जोरदार मतदान झाल्याची चर्चा काही मतदारसंघांमधून ऐकायला मिळाली. आता हाच निकष लावायचा झाला तर भिवंडीत 2 टर्म खासदारकीमुळे कपिल पाटील यांच्याबद्दल अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण असल्याचं सांगण्यात येतं. त्यांना केंद्रीय राज्यमंत्रीपद मिळालं असलं तरी मतदारसंघातला पाणी प्रश्न ऐरणीवर आहे. अशावेळी नवा चेहरा म्हणून बाळ्यामामांचं नाव महाविकास आघाडीकडून पुढे आणलं जात आहे. गोडाऊन लॉबीवर असलेलं वर्चस्व, लोकप्रियता आणि मसल पॉवर या गोष्टी बाळ्यामामांचा करिश्मा इफेक्टिव्ह ठरवू शकतात असं स्थानिक पत्रकारांकडून सांगण्यात येत आहे. थोडक्यात काठावरच्या आणि नाराज मतदारांना आपल्या बाजूने खेचण्यासाठी जो करिश्मा किंवा क्रेज लागते तो भिवंडीमधला डिसाइडिंग फॅक्टर ठरू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे महायुतीची कागदावरची ताकद ग्राउंडवर किती वर्कआउट होते हा प्रश्न. तिसऱ्या टप्प्यातल्या रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेचं उदाहरण घेऊ. रत्नागिरीमधून सामंत बंधू आणि सिंधुदुर्गातून स्वतः राणे फॅमिली असं डबल इंजिन महायुतीनं यंदा जोडलं होतं. पण किरण सामंत मतदानाच्या दिवशी not reachable असल्याच्या बातम्या आल्या. सावंतवाडीत केसरकरांची भूमिका मतदारांना पटली नाही असं सांगण्यात आलं. त्यात आमदार शिंदेंचे पण कार्यकर्ते ठाकरेंचे हा विषय अनेक मतदारसंघांमध्ये झाल्याचं बोललं गेलं. आता भिवंडीत मुरबाडमधून किसन कथोरे आमदार आहेत, ज्यांची नाराजी मिटवायचा मुहूर्त कपिल पाटील यांना काही महिन्यांपूर्वी लागला अशा बातम्या आल्या. भिवंडी ग्रामीणमध्ये शांताराम मोरे आणि कल्याण पश्चिममध्ये विश्वनाथ भोईर हे शिंदे गटाचे आमदार. आता इथं बाळ्यामामांचा होल्ड चालतो, त्यात कल्याणमध्ये ठाकरेंचं वातावरण असल्याचं बोललं जातंय. त्यामुळं शिंदे गटाची बाजू इथं किती भक्कम यावर भाजपचं गणित ठरणार आहे. जर आमदारांचा शब्द कार्यकर्त्यांनी पाळला नाही तर 3 मतदारसंघांमध्ये अडचण होऊ शकते. पण हा मित्रपक्षांच्या मदतीचा लोड अर्थातच बाळ्यामामांनाही आहे. पण हाच लोड भेदायला निर्णायक ठरला आहे तो मतदानाचा तिसरा टप्पा. आता यात कसं झालं तर ठाकरे आणि पवारांची सहानुभूती ग्राउंडवर वर्कआउट होते या चर्चा वाढल्या. हातकणंगले, धाराशिव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या 4 जागांवर ठाकरेंचे उमेदवार होते. इथं रायगड वगळता ठाकरेंच्या पॉकेट्समधून मतदार मोठ्या प्रमाणावर बाहेर पडले असं सांगण्यात येतंय. तर माढा, सातारा, बारामती या पवारांच्या जागांवरही सहानुभूती हा महत्वाचा मुद्दा असल्याचं बोललं गेलं. थोडक्यात ठाकरे आणि पवारांचे मतदार बाहेर पडत असल्याचं चित्र आहे असं अंदाजांवरून सांगण्यात येतंय. हीच गोष्ट बाळ्यामामांच्या पथ्यावर पडू शकते. राहतो मुद्दा काँग्रेसचा, तर सुरुवातीला असलेली नाराजी, बंडखोरीची चर्चा या मिटवण्यात बाळ्यामामांना यश आलं असं सांगण्यात आलं. त्यानंतर काँग्रेसचे कार्यकर्ते प्रचारातही दिसले. इथं भाजपचं वाढतं वर्चस्व काँग्रेसला भविष्यात अडचणीचं ठरू शकतं. त्यापेक्षा मित्रपक्षाचा खासदार असणं विधानसभेला काँग्रेसच्या इच्छुकांना आव्हान काही प्रमाणात सोपं करू शकतं. पण हेच भाजपनं जेव्हा कपिल पाटलांना केंद्रीय राज्यमंत्रीपद दिलं तेव्हा ते शिवसेनेच्या ठाण्यातल्या वर्चस्वाला खीळ घालण्यासाठी दिलं अशा चर्चा माध्यमांमध्ये रंगल्या होत्या. त्यामुळं पुन्हा भाजपचं वर्चस्व की बाळ्यामामांसारखा भविष्यात अडचणीचा न ठरणारा नेता अशा ऑप्शन्समधून कुठून किती काम होणार हे ठरणार आहे. आता हा मदत करण्याचा आणि न करण्याचा पॅटर्न तिसऱ्या टप्प्यात पश्चिम दक्षिण महाराष्ट्रातल्या काही मतदारसंघात दिसून आला होता, जो भिवंडीत दिसण्याचीही शक्यता आहे. चौथी गोष्ट म्हणजे निर्णायक ठरणारं मुस्लिम मतदान. भिवंडीमध्ये जवळपास 21% मुस्लिम मतदार आहेत. आतापर्यंत काँग्रेसच्या विजयामागं हाच मुस्लिम मतदार निर्णायक असल्याचं बोललं गेलं. पण यंदाच्या निवडणुकीत मुस्लिम मतदार पूर्णपणे ठाकरेंच्या बाजूने शिफ्ट झाल्याच्या चर्चा सतत घडतायत. स्थानिक पत्रकारांकडून मिळालेल्या माहितीनुसार राजापूर आणि चिपळूणमध्ये मोठ्या प्रमाणावर मुस्लिम मतदार मतदानासाठी बाहेर पडले होते. तिथं मशाल जोरात चालल्याच्या चर्चा झाल्या. त्यात संविधान बदलाच्या विरोधकांनी लावून धरलेल्या चर्चा आणि भाजपकडून प्रचारात आलेले मुद्दे यामुळे मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण विरोधकांच्या बाजूने झाल्याचं बोललं जातंय. त्यामुळं ठाकरेंच्या बाजूने जाणारं मुस्लिम मतदान बाळ्यामामांच्या पथ्यावर पडू शकतं. पण यापेक्षा महत्वाची गोष्ट आहे मुस्लिम समाजात असलेला स्वतः बाळ्यामामांचा जोर. 2019 मध्ये शिवसेनेकडून बाळ्यामामांना तिकीट नाकारण्यात आल्यानंतर त्यांना काँग्रेसकडून तिकीट देण्यात यावं अशी काँग्रेसमधल्या मुस्लिम पदाधिकाऱ्यांची मागणी होती. पण काँग्रेसनं बाळ्यामामांच्या ऐवजी सुरेश टावरेंना तिकीट दिल्यामुळं 18 नगरसेवकांनी राजीनामे दिले. त्यातले 12 नगरसेवक मुस्लिम समाजातले होते. कॉन्ट्रॅक्टर लाईनमध्ये आणि गोडाऊन पट्ट्यातही बाळ्यामामांनी मुस्लिम समाजातल्या तरुणांना आगरी समाजासोबत जोडून घेतलं, ज्याचा फायदा त्यांना निवडणुकीतही होऊ शकतो असं बोललं जातंय. त्यामुळेच भिवंडीत कायम निर्णायक ठरत आलेल्या मुस्लिम मतांची एक गठ्ठा बेरीज बसली तर तुतारीचा आवाज वाढू शकतो अशी चर्चा आहे. पण या सगळ्या चर्चांमध्ये एक मुद्दा महत्त्वाचा ठरू शकतो, भिवंडीत होणारी तिरंगी लढत. जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून सक्रिय असलेले nilesh sambare काँग्रेसच्या तिकिटासाठी इच्छुक होते. त्यांना तिकीट मिळालं नाही तेव्हा त्यांनी अपक्ष फॉर्म भरला. वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबाही त्यांना मिळाला. सांबरे यांची ग्रामीण भागात निर्णायक ताकद आहे, आदिवासी पट्ट्यात होल्ड आहे असं सांगण्यात येतं. त्यामुळं त्यांचं आव्हानही साहजिकच तगडं आहे. मग अशा वेळी निर्णायक ठरतात ती जातीय समीकरणं. सांबरे हे कुणबी समाजातून येतात, तर बाळ्यामामा आणि कपिल पाटील हे आगरी समाजातून येतात. त्यामुळं आगरी समाजात मतविभाजन होणार हे नक्की. तर कुणबी समाज इथं भाजपच्या मागं उभा राहत होता. कुणबी मतांमध्ये nilesh sambare यांच्यामुळे विभाजन होऊ शकतं. त्यामुळं आगरी आणि कुणबी मतांची ताकद विभागली गेली तर फ्लोटिंग वोट्स आणि मुस्लिम मतं महत्वाची ठरतील. भिवंडीतल्या मुस्लिम मतांच्या बेरजेबद्दल काय बोललं जातंय हे आपण आधीच बोललो, पण फ्लोटिंग वोट्स कुठं जाणार हे ठरणार वातावरणावर. आणि हेच वातावरण तयार करण्याचं काम झालंय तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानामुळं, ज्यामुळं चर्चा सुरू झाली भिवंडीत तुतारी जोरात वाजणार का? तुम्हाला काय वाटतं? तिसऱ्या टप्प्याचा इम्पॅक्ट तुतारी वर्सेस कमळ असा सामना असलेल्या भिवंडीत दिसून येईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.